हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. पण काल एक मी घोळ घातला. जे नंबर होते त्यातला पहिला अंक जो होता ना तो 7च्या जागी 8 टाकला, त्यामुळे गोंधळ झालेला आहे. स्क्रीनवरती नंबर देत आहे मी तुम्हाला ताईनो. वांगाच्या क्रीमसाठी जो तुम्हाला नंबर पाहिजे होता ना त्याच्यामध्ये तो गोंधळ झालेला. बाकी साडीचा वगैरे बरोबर होतं. मी थोडीशी डिटेल लास्टला दिल्यामुळे गोंधळ झाला. बऱ्याच जणींचा कमेंट भरपूर येत होत्या. तर वांगाच्या क्रीमचा जो आहे तो मेघाताई, मेघा माने त्यांचं नाव आहे आणि साडीसाठी जे आहे ते तिचं नाव सोनाली आहे. तर दोन्ही पण नंबर मी देत आहे, कन्फ्युजन नसावं. साडीची किंमत 850 रुपये आहे. काल मी तिथं मेन्शन केलेली होती प्राईज, पण मी तोंडी सांगितल्या नसल्यामुळे मला त्या पुन्हा कमेंट होत्या की कितीला आहे, काय आहे. 850 फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जे असेल ते वेगळे चार्जेस असतील. बाकी डोला सिल्क आहे का वगैरे तर मला बघा एवढं कपड्यातलं नाही कळत, पण जसं तुम्ही प्रॉपर मी जो व्लॉग होता तो त्या ह्याच्यावरतीच पूर्ण केला होता, तर तुम्हाला कळलं असेल की साडी कुठली आहे, काय आहे. एकतर हलकी फुलकी आहे, फंक्शनल आहे, म्हणजे लग्न समारंभ कार्यक्रम जरी असेल तरी ते आपण नेसू शकतो. आणि प्राईस जर बघायला गेले तर 850 माझ्या मते खूप बेस्ट प्राईज आहे. आणि आज नवीन बघणारे ताई किंवा जुने असतील ज्यांच्याकडून स्किप झालं असेल त्यामध्ये कुठली साडी काय कशाबद्दल बोलत आहे, त्यासाठी कालचा व्हिडिओ बघा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर कळेल की बाबा मी काय काय शेअर केलेलं होतं. असो, आता मी बनवत आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा जो आहे तो आता बऱ्याच दिवसापासून मी म्हणजे अशा पद्धतीने बनवत आहे. त्याच्या आधी चिरून शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून मी बनवत होते हिरव्या मिरचीमध्ये. पण जसं जसं आपण थोडंसं वेगवेगळा प्रकार जर दिला तर खायला पण बरं वाटतं खाणाऱ्यांना आणि एकसारखं एकसारखं वाटत नाही. तर त्याच्यासाठी जिरं मोहरीची फोडणी जी आहे ती देऊन घेतले. कांदा मोठा, टोमॅटो मोठा, कारण ह्याला सगळ्याला पुन्हा मॅश करणार आहे. हिरवी मिरची घातलेली आहे. आता याच्यामध्ये दुधी भोपळा जो आहे तो स्वच्छ धुवून मी ॲड केला आहे. हरभऱ्याची डाळ जी आहे ते आपल्याला मूठभर जेवढं आपल्याला वाटेल तेवढं हरभरा डाळ पण वापरू शकतो, तुरीची पण वापरू शकतो, पण डाळी चेंज केल्या की चवीमध्ये फरक पडतो. थोडासा लसूण घातलेला आहे, हळद घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जी मी धुतलेली डाळ होती ती डाळ कमीत कमी 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला दणकून चांगल्या. आणि मग थंड झाल्यानंतर मॅशरनं आपल्याला हे मॅश करायचं आहे.
आणि फक्त आणि फक्त घरचं काळं तिखट, बाकी जिरं, मोहरी जे काही मसाले असतील याचा वरनं तडका द्यायचा आहे त्याला. एक आपण जसं गरगट्याची भाजी करतो ना एकदम गसकडून, तशा पद्धतीने वरनं तडका जर दिला तर प्रॉपर तुमची भाजी तयार होते. फक्त एवढंच आहे की याच्यामध्ये पाणी जे घालणार आहात ते गरम पाणी घाला आणि थोडंसं तेलामध्ये भाजून मगच आपल्याला पाणी ओतायचं आहे. पानचटपणा कमी होतो. आधी सुरुवातीला काळा चहा घेतला, तुमच्याच कमेंट असतात की ग्रीन टी पण घेऊ नको अनुषा पोटी, ब्लॅक सॉरी आपले कॉफी पण घेऊ नको, म्हणून आता हे केलेलं आहे. तर थोडीशी लिंबूची पानं होती ना, ती पानं त्याच्यामध्ये टाकली, चव छान येते. आणि ते सगळं झाल्यानंतर मी थोडंसं पाटीमध्ये पाणी घेऊन रिन आला आणि सोबत आपलं जे भांड्याचं लिक्विड आहे ना ते लिक्विड मी घेतलेलं आहे. हे तिन्ही मिश्रण एकत्र केलेलं आहे कारण मला हे देवघर क्लीन करायचं होतं. सगळी क्लिनिंग झाली पण देवघराचं राहिलेलं होतं आणि तुम्हाला मी जवळून दाखवते कारण कॅमेऱ्याचं कसं असतं ना की तेवढं कॅप्चर करत नसतं, म्हणून मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवलं की ह्या किती घाण झालेलं आहे बघा तुम्ही. आपण अगरबत्ती लावतो, दिवं लावतो आणि माझं तर दिवं समया कार्यक्रमाच्या वेळेला किंवा व्रतवैकल्याच्या वेळेला जास्त प्रमाणात होतात, त्यामुळं काजळी येणं म्हणा. परवा जशी एका त्याची कमेंट पण होती की तुझ्या घरात असं हे सगळं वातावरण का होतंय किंवा जाळ्या वगैरे जास्त होतंय, कारण कापूर वगैरे तू जास्त जाळते त्याच्यासाठी. मी आता तुम्हाला जो म्हणजे बॉटल दाखवली ना, खूप छान, खूप बेस्ट, ते किचनसाठी पण वापरू शकतो आणि त्याचा रिव्ह्यू मी दिलेला आहे. मी स्वतः ते ऑर्डर केलेलं आहे ऑनलाईनमध्ये. आणि किचन ज्यांच्या गॅसच्या शेगड्या ज्या आहेत ते काचेच्या आहेत, चिमणी वगैरे याच्यासाठी खूप बेस्ट आहे. तेच मी आज बघणार होते देवघरासाठी. आणि मी जे लिक्विड तयार केलं होतं ना त्याने मी सुरुवातीला पुसून घेतलं. तुम्ही त्या पाटीमध्ये बघू शकता, दिसायला दिसतंय व्हाईट एकदम स्वच्छ, पण ते ज्यावेळेला मी पुसत होते ना तर त्याच्यावर असा काळपटपणा जो आहे ना तो पाठीमागे दाखवत होतं. म्हणजे सगळी काजळी जी आहे ना ती पकडलेली आहे प्रत्येक फर्निचरनं टोटली. पण हे एवढं मात्र आहे की जेवढं मी क्लीन करेल ना, एखाद्या दिवशी समजा अर्धा तास वेळ काढून केला तर पुन्हा महिना 2 महिनं एवढं छान पांढरं शुभ्र. आणि देवघर जे आहे ते शक्यतो व्हाईट कलरचं देवघर जे आहे ते दिसायला छान दिसतं, पण तेवढंच धूळ खातं. आणि देवघराचा माझा रिव्ह्यू मी तुम्हाला देईन की तुम्ही कधीही देवघर बनवत असाल, आता बनवा किंवा नंतर बनवत असाल, तर मी एक चूक केलेली ती तुम्ही करू नका. ती कुठली, तर जे होल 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 जी डिझाईन केलेली आहे ना त्या डिझाईनमध्ये घाण खूप जाऊन बसते. बोटानं एक एक क्लीन करावं लागतं. पहिल्यांदा मी केलं, मला एवढं सुरुवातीच्या 6 महिन्यात काही वाटलं नाही, पण ते कसं होतं ना की नंतर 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 डल पडत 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 जातं, त्यामुळे ते थोडंसं खूप व्यापदायक होतं. तुम्ही जर करणार असाल तर प्लेन करा आणि छोटीशीच डिझाईन, एकदम छोटी डिझाईन, किंवा तुम्ही सगळ्यात बेस्ट ते न करता ॲक्रेलिकची जी शीट आहे ना त्याला पुढच्या साईडनं जर लावली आणि आतल्या साईडनं जर तुम्ही लायटिंग लावली तर प्रॉपर उजेड जो आहे तो तुम्हाला मिळून जाईल. आहे त्या डिझाईन तुम्ही त्या हिशोबानं बघू शकता. सध्या गुगलला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, भरपूर डिझाईन आहेत तुम्हाला मिळून जातील, पण होल जास्त असतील ते कॅन्सल करा. आपलं टोटली जर देवघर बघायला गेलं तर 30,000च्या आसपास बनलेलं आहे. आतलं मंदिर जे आहे ते सोडून 30,000च्या आसपास बनलेलं आहे, पण तो जो आहे ना सगळं क्वालिटी आणि सगळं बेस्ट बनलेलं आहे, म्हणजे खूप वर्ष काहीही होत नाही त्याला.
और सतयुग आते ही भगवान चले जाएंगे, कलयुग समाप्त, ऐसे 24 अवतारों में एक अवतार का भी आप ध्यान करें तो आप सभी का, हम सभी का कल्याण होता है। इसलिए भगवान के हर अवतार का। एक बार व्यास जी 17 पुराण लिखकर भी उदास थे। पक्ष में भागवत श्रवण करा सके। भक्तों, व्यास जी महाराज ने भागवत को महाभारत के युद्ध से स्टार्ट किया। जब महाभारत का युद्ध हो गया, 99 कौरव मारे गए। नारद जी ने अपने आप में ही सुनाई, मैं दासी हुआ था। बताओ, महाभारत का युद्ध किस युग में हुआ था?
तर देवघर जे आहे ते बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे. इथं मी तुम्हाला थोडंसं दाखवेन की लाईट इफेक्ट कसा असतो बघा. हे बघा, थोडंसं लाईट इफेक्टमुळं तुम्हाला ते तसं दिसत आहे, पण मी आधी जे दाखवलं ना क्लिप त्या हिशोबानं क्लीन झालेलं आहे. असो, त्याच्यानंतर मग मी माझी जी काही देवपूजा होती ती आवरून घेतलेली आहे. थोडंसं तिथला जो व्याप होता ना तो कमी केला, म्हणजे रेग्युलर देवपूजेला थोडंसं सोपं व्हावं. एकच दिवा जो आहे तो काढलेला आहे. आता एकच दिवा जो आहे तो मी लावला, म्हणजे लावणार, कधी कार्यक्रम वगैरे असतील तेव्हाच मी काढणार. काय काय होतं ना की सगळी ताटं वाट्या त्या सगळे जेवढं असेल तेवढं सगळं काढतो. एक दिवशीची पूजा छान वाटते, पण रोज रोज त्या गोष्टी म्हटलं की आपला वेळ तिथे जास्त जातो. आणि परवा जेवढं मी क्लीन केलेलं होतं ना तेवढं सगळंच्या सगळं साहित्य फक्त काही दिवे काढून बाकीचं सगळं आतमध्ये ठेवून दिलेलं आहे. ही आज सोडलेली ती हो, ही सगळे आज निघालेली आहे ती. वर काय करून आला? नंतर मी याला फोडणी दिलेली आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित शिजलेलं आहे. मॅशरनं मॅश केलं की अगदी 2 मिनिटामध्ये होतं आणि मी जसं मगाशी सांगितलं तशा पद्धतीने फोडणी. त्याच्यानंतर मात्र माझा व्हिडिओ कंटिन्यू झाला नाही. तिने ना हेअर कट केलेला आहे, दाखवा.
बिना चष्म्याचं बघा असं बरं.
बकरी कट.
काय झालं? काय म्हणलं भैया?
तुझ्यामुळं माझी पण इज्जत चालली.
काय म्हणलं?
बकरी कट.
बकुळी.
बकरी.
बकरी.
बकरी कट. ते आणि कसला कट?
काय माहिती त्यांनाच माहिती आहे.
कसला रे भैया?
बकरीचं तोंड कसं असतंय?
आर्यन सोल्जर कट मारायला लावलेला. इमॅजिन करा फक्त फुलून मागून.
ए बस, आता मी मम्मीकडनं.
सगळ्याची सगळ्याची कळ तू आहे, तू हाल पहिला.
आता मी तुझ्याकडनं बस. हा, आता बोल काय म्हणणार आहेस.
तू बोलतोयस तिच्या.
हे बघ, हे ना हिबिडी टिबिडी डॉग तू केलायस. तू उठ पहिला, उठ.
व्हिडिओ.
बस ग बाई, बस बस ठेवत.
ऐक.
<laughs>
अशी.
काय रे?
का तू म्हणली ना इमॅजिन केलं, तू म्हणली ना इमॅजिन केलं, मग माझ्या डोक्यात आलं.
ते यो.
कोंबडी कोंबडी अंड्याला आल्यावर करतात ना.
ते ते अ बाप्पा कवट्या माका कवट्या माका कवट्या माका.
कवट्या भाकर कसं करतो?
नाही, तसं वेगळं. हड, नाही, वेगळं ते.
नाही ते ठाकूर शेवट का दे दे ते असतं.
नाही, ते नाही, ते कसं असतं
बस
करायचं ते.
माझ्या जीवावर लय हसून घेतलं. चला जाऊ आपल्या आपल्या कामाला.
ते असं का ओरडायलास?
कशी असते?
काय म्हणला? कोंबडी
या दारात काळा काय पडले ते?
चप्पल आहे. कोंबडी अंड्याला आलेली काय म्हणला?
सँडल सँडल.
ना कोण.
ओके, आम्ही चाललोय बोर नाण्याला. दे रे, चलो बोर नहान.
ते चॉकलेट होतं दोघं.
हे टायर कशाला केलेले आहेत त्यांनी बसायला? आता आम्ही इथं गेल्या वर्षी आलेलो आहोत आणि आमच्या शेजारच्या ज्या ताई घालतात ना त्या 3 वर्ष काहीतरी घालतात. पण गेल्या वर्षी निमंत्रण होतं खरं किट्टू आणि शिवानी गेलेली होती. माझं काहीतरी काम असेल, काहीतरी अडचण असेल त्यामुळं. आणि मला माहीत नव्हतं. मी पहिल्यांदा बोर न्हाणं जवळून बघते. व्हिडिओमध्ये तर बघितलेलं आहे पण जवळून बघते. बाकी त्यांचं हळदी कुंकू मला काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे मी आपला रेग्युलर ड्रेस घातलेला होता आणि गेलेले होते. म्हणून बघतात ना. होय, ते बोरं वगैरे काय काय घातलं जात.
सगळी बायका मिळून का नाही. चॉकलेट आणि बिस्किट सगळ्यांनी.
हा, बोर मिळालं नाही वे.
नाही मिळालं बोर. छोटी बोर असतात ना ते.
हा हा हा, सगळं आपण संक्रांतीला जे असतं ते
कुंकवात
गाजर पण सगळं असतं.
हा, सगळं.
कुठं पसायत आहे तुमचा?
घरातच असत्या. मी वरनं बघतोय की तुम्हाला काहीतरी चालू असते तुमचं.
व्हिडिओ सगळ्यांनी बघितला, छान केलायसा म्हणून म्हणा म्हटलं तर अजिबात दिसत नाही सा. पाहुण्याने आमच्या बघितला ते होय, सगळ्यांनी बघितला.
होय,
ती भाऊजा आमची सारखी बाळाची तुमच्या घराकडे दिसशीला म्हणून का दिसलाच नाही सा तुम्ही.
हा, त्यांनी बघत होते, बघतात व्हिडिओ आपले.
होय, बघतेत की.
हा हा,
होय, ते सगळं आता वाट दारात उभी केली होती उशीर, तुम्ही अजिबात बाहेर दिसलाच नाही सा.
घेऊन यायचं नाही का मग घरी? वाजवायचं दार वगैरे.
लय उशीर परवा.
हा,
हा, परवा.
तुम्ही त्यांना जेवढं सांगते तेवढंच घ्या.
म्हणजे म्हणजे हा बा, जर मामी हाक लाव, तुम्हालाच भीत येते जरा. मामी गेले बा. अरे ए, त्याला हाकल तिकडं.
त्याला बाहेर काढा आणि गेट जरा वडा हळू.
ते पोरं कमी नाही, कुत्र्यांचं झाले मला. ते पोरं बरोबर असते, जरा धमवत ठेवून यायचं. काय करताय म्हणायचं.
होय.
तुम्ही आता.
होय.
कोणी खाऊन.
Happy नवऱ्या नवरी पोरं राहू द्या, आपल्या वयातलं निघायला पाहिजे.
घेतलं?
करा हो काकी.
तिला जाऊ.
फोटो.
मस्त आलं की परवा. ते बी ऐकलं की मला.
मला पण ना काळा ड्रेस नाही, काळी साडी काळा ड्रेस आवडत नाही. तुम्ही दोघं घातलाय, भाभीला आवडतोय काय लय?
आई उसके आरू के टक्कर मासा
त्यांना द्या हो.
घ्या ना तुम्ही.
घेऊन आले इथे.
हे घ्या हो.
काय?
तर काढायची.
आता कसं करणार?
काय कसं करायचं मला काय कळणार. आता हत्ती कुठं आहे खरं तेव्हा?
अहो का तुम्हाला
पाठीमागं आहे, पाठीमागं.
इथं इथं हाय हत्ती हो का.
त्यांनी आधी बघितलं.
इथं बरोबर शेपूट काढायची आहे काय?
आणि ते बघितला नाही.
तुम्ही पण त्या दिवशी गेम खेळायला पाहिजे होत्या.
काढा.
कसं काढायचं काय पाहिजे?
आता
काढा कुठे पण बरोबर जागेवर काढला असं की बक्षीस
आधी बघायला पाहिजे होतं हो.
हा.
अगोदर बघ ठेवा तसं.
काढला.
होय.
त्यांना दाखवाय पाहिजे होता त्यासनी अगोदर.
आते बघितलं बघा दावाय.
बरं थांबा मग, उठा जरासं.
अगोदर दाखवा की.
कसं समजायचं कुठलंच बरोबर.
गेलं ध्यानात ना म्हणाव.
हा.
काय काय अंदाज कसं?
अगं काय?
इथंच काय?
आम्ही सांगू शकतो.
जरा जरा इकडे घ्या.
इकडे.
वरती वरती.
जरा.
हा हा, डावीकडे हा.
डावीकडे या जरा तसंच.
जरा इकडे जरा पूर्व पश्चिमेकडे जरा.
तुम्ही सांगायला सांग तुमचं पैसे त्यासनी जाते की. त्या जिंकल्या होत्या.
आता बस घ्या.
तुम्ही कसं खेळताय त्यांचं अगोदर?
आता आता उघडून कुठं काढलायसा?
अहो बा बघ आता.
अहो का इथं काढलायसा? कोण पण काढताय?
नाही, अंदाज जरासं पाहिजे होतं म्हणजे हे.
पहिला बक्षीस.
असं समोर महाराष्ट्राच्या संबंध हत्तीला शेपूट का दिसत नाही?
हलकं उघडलं जरा. थांबा केस. काढा. पुढं सरका.
काही कळत नाहीये.
थांब रे थांब.
त्यातनं काहीच दिसत नाही. काय काय दिसत नाही.
दिसत नाही म्हणून तर तुम्हाला काढायला लावलं.
त्याला रे.
शेपूट काढायचं अवघड नाही.
बायडी घ्या. बायडी घ्या.
आणि दुसरा नाही नाही, सगळंच काढायचं. त्या घरात ते करत नको, वेळ झाला.
लाडू लाडू कुठे?
घरापासून की वेळ येतोय. ते आणि खालची ती घाण काढायची.
अरे अरे अरे, दोन पडले.
हे घे लाडू, हे घे काकीना.
वाव.
मामी.
हा, गेलं गेलं.
हे दे काकीना.
ये देवा.
हे काकीना दे. ओ ह्या
झालं बी सगळं.
वा, इकडे काकीना दे त्या.
अरे वा.
खाऊ दे त्या.
मधनं सरकार आहे, घेऊ दे पहिला.
घेणार आहे, घेऊ दे त्याला बॉल, घेऊ द्या.
पडलेलं बॉल घेतोय तो, थांबा.
गे.
दे जा त्या काकीना. हा ह्या ह्या द्या.
हा. अरे वा.
गेला गेला.
बापरे! वाव.
असू दे, गेम आहे आपला.
अरे, आम्ही किती पुस्तकं निघालो. आपली पोरं आणि भरीतभर कालवण दंगा.
होय, त्याच्यामुळे असले पोरांच्या कार्यक्रम.
फोटोंची लय आवड आहे यांना, फोटो खूप आवडतात. ज्यांच्या ज्यांच्या घरी अजून हळदी कुंकू झालेलं नाही त्यांना एक सांगेन की तुम्ही अजूनही वेळ आहे, अजूनही 7-8 दिवस आहे, त्या दिवसामध्ये तुम्ही तुमच्या घरी हळदी कुंकू जे आहे ते करू शकता. जसं रथसप्तमीपर्यंत म्हणतात ना, तिथंपर्यंत तुम्ही करू शकता. मी बरेचसे खेळ हे ते असं डोक्यामध्ये आणलेलं होतं, पण ते म्हणतात ना की समोर बड्डे वगैरे होता, थोडंसं इकडं थोडंसं तिकडं <laughs> असं सगळं असल्यामुळे मी तो प्लॅन जो आहे तो कॅन्सल केला. पण पुढच्या वर्षी आपण जरूर सगळीजण एकत्र करूया, कारण आम्ही ज्या एरियात राहतो, जे आमचे कॉलनी वगैरे आहे ना, इथे मेन म्हणजे एक सांगते की बायका पण मिळून मिसळून राहतात. भले कोण कोणाच्या घरी रेग्युलर जाऊन बसत नाही, सिरियसली सांगते, जाता येताच हाय हॅलो करतात, पण कोणामध्ये ॲटिट्यूड नाही आहे ना, कोणामध्ये घमंड नाही आहे, काही नाही आहे. जे त्या हसत खेळत मिळून मिसळून असा आमचा एरिया आहे, छान आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी आपण जरूर प्लॅन करूया. तर मी तिकडून आले बोर न्हाणं वगैरे करून, त्याच्यानंतर मग समोरचीच दिदी आयब्रोज करते. तिचं माझं टायमिंग मॅच होत नव्हतं, कारण ती दिवसभर जाते ना, संध्याकाळी आपलं काम लागते. तिनं आता येऊन माझे आयब्रोज केले, तुम्हाला एवढे दिसत नाही आहेत कारण त्याला पेन्सिल वगैरे केलेलं नाही आहे. तर तिच्याकडून आयब्रोज करून घेतले. तुमचे दादा मी तिकडे जायच्या आधी वरती जाऊन बसलेत, अजून वरतीच आहेत ना. मार्केटमध्ये ताक मोठ्या प्रमाणात येत आहे, तर एक ताक जे आहे ते वसुधा ह्या ब्रँडचं ताक आणलेलं आहे. आता इथून पुढं ताक प्यायला सुरू होतात. माझं दही घरात असते, पण प्रॉब्लेम झाला विरजनाचा. विरजन जे आहे ते माझं मोडलं. हे असंच की पोरं चाटून पुसून खाल्लं की विरजन मोडते. असं चला बघते आता स्वयंपाक.